नमस्कार, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
ठाणे कर्मचारी गेले 15 वर्ष झाले काम आणि त्याचं वेतन आम्ही महिन्याला 26 दिवस भरते, आम्हाला ते 8,879 रुपये देतात.
ठाणे मनोरुग्णालयातील सफाई कामगारांचे 13 ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. सफाई कामगारांचे विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे.
आणि त्यानुसार आमच्या पगारातून SI काढला जाते ना, आम्हाला पगार देतात ना, आमचं एरिया भरला जातो ना, PF भरला जातो.
त्याचा आज 19वा दिवस आहे. मात्र मागण्या मंजूर न झाल्यानं हे उपोषण सुरूच आहे.
एवढा पगार. ठाणे मनोरुग्णालय इथं आम्ही सफाई कर्मचारी गेले 15 वर्ष झाले काम करतो आणि त्याचं वेतन आम्ही महिन्याला 26 दिवस भरते, तरी पण त्याचं वेतन आम्हाला ते 8,879 रुपये देतात. आणि त्यानुसार आमचा पगारातून SI काढला जाते ना, आम्हाला पगार स्लिप देतात ना, आमचा एरियाज भरला जातो ना, PF भरला जातो. एवढ्या पगारात आम्ही घर कसं चालवतो, काय चालवतो, त्याची कंडिशन आमची आम्हाला माहीत आहे. आणि जे आम्हाला कोर्टाची ऑर्डर दिली किंवा आदेश दिले त्याच्यानुसार बी आम्हाला पेमेंट अदा केल्या जात नाही. यांची कुठेतरी
यांनी याची प्रशासनाने दखल घ्यावी.
प्रशासनाने आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला अजूनही मजबूर उपोषणाला, साखळी उपोषणाला करू नये, याची कुठंतरी आमची त्यांनी दखल घ्यावी आणि आमची कुठंतरी त्यांनी काळजी घ्यावी. आणि आमचं काम आम्ही उपोषण करूनही आमचं काम बंद नाही का, तर आम्हाला वेळ मेंटल हॉस्पिटल असूनही सुद्धा आम्ही मतलब रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून पण आमचं आतमध्ये अजूनही काम चालू आहे.